नमस्कार दोस्तों, आपका सहर्ष स्वागत है हमारे यूट्यूब चैनल ऐसे वीडियोस पे। मेरा नाम है सतीश। आशा करता हूँ आप सब लोग अच्छे होंगे। दोस्तों, मैं आया हूँ जोगेश्वरी ईस्ट में शिव टेकड़ी में और ये एक खास गोविंदा पथक है। शिव टेकड़ी का नाम सुनते ही आपको जय जवान की याद ज़रूर आती होगी। तो मैं अभी खड़ा हूँ जय जवान के मैदान में, जहाँ पर प्रैक्टिस होती है उनकी। यहाँ पर उन्होंने अच्छे बड़े बड़े इतिहास रचे हैं। तो आज नारळी पूर्णिमा के निमित्त यहाँ पर हंडी फोड़ी जाती है, तो वो हंडी इस वीडियो के माध्यम से दिखाएंगे। जय जवान के गोविंदाओं से हम थोड़ी मुलाकात करेंगे, सर से मुलाकात करेंगे। वो सारी चीज़ें इस वीडियो के माध्यम से मैं आपको दिखाने वाला हूँ। तो चलिए आज के इस वीडियो को एंजॉय कीजिए। इस नारळी पूर्णिमा का दिन जो दहीहंडी फूटती है, जय जवान गोविंदा पथक फोड़ने वाले, वो भी इस वीडियो में दिखाऊंगा। तो चलिए आज के इस वीडियो को हम शुरू करते हैं।
गोविंदा गोविंदा आला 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 रे आला रे आला नंद लाला. सारे नगरी में शोर देखो आले मस्ती खोर, सारे नगरी में शोर देखो आले मस्ती खोर, सारे नगरी में है बोल बाला, सारे नगरी में है बोल बाला. संधयंडीचा आला आपला गोविंदा आला, संधयंडीचा आला आपला गोविंदा आला. हो ढोल ताशाच्या तालावर डीजेच्या गाण्यावर गोविंदाची नजर उंच त्या हंडीवर. हो ढोल ताशाच्या तालावर डीजेच्या गाण्यावर गोविंदाची नजर उंच त्या हंडीवर.
प्रॅक्टिस सुरुवात झाली आहे मे महिन्यामध्ये. फिटनेसच्या माध्यमातून खेळाडू तयार झाले आहेत, खेळत आहेत. रोजचं बैठका, रोजचे नमस्कार, रोजची रनिंगच्या माध्यमातून आपण सराव चालू केला. नारळ फोडला आम्ही जून सत्तावीस तारखेला. त्या दिवशी सर्वप्रथम आठ लावले. नंतर प्रत्येक खेळाडूला कुठेतरी आशा निर्माण झाली की आपण थर लावू शकतो, पण कुठेतरी त्यांना थांबवलं की सध्या युग जे आहे ते फेसबुक, इन्स्टाचंच आहे, त्याच्यामुळे खेळाडू रील्स तर बनवतात आणि कुठेतरी त्या मार्गाने वाहत जात असतात. तर ते थांबवण्याकरता आम्ही पूर्ण प्रॅक्टिस आम्ही मोबाईल माध्यमातून सगळी बंद केलेली. आणि काल आमचा श्रावणातला होमहवनाचा दिवस होता, त्यासाठी आम्ही पुन्हा एकदा ओपन केलं की प्रत्येकाने जी काय रील्स वगैरे जे काय माहिती असेल ती सर्वांपर्यंत पोहोचवायचं. जे जय जवान गोविंदा पथकाचे हितचिंतक आहेत त्यांना माहिती देण्यासाठी, कारण सगळीकडे खळबळ चालू होती की नक्की जयजवान करतंय काय, कोणालाच कळत नव्हतं. त्यानिमित्त आम्ही त्या मा कालच्या दिवसात आम्ही पाच थर पहिल्यांदा चढून उतरवले आणि काही आधीच लावले होते आठ थर, तर ते असे म्हणून आम्ही तेरा वेळा ते नऊ थर चढून उतरवले आहेत. तर त्याचा एक संदेश आपल्या हितचिंतकांना देण्यासाठी आम्ही ती कालची रील पोस्ट केलेली.
सर, यावर्षीचा प्रो गोविंदा जे गोविंदाचे चाहते आहेत त्यांच्यासाठी खूप निराशा होतं, कारण जय जवान पथक हा प्रो गोविंदामध्ये नाही आहे. खूप निराशा झाली, तर त्यांच्यासाठी काय तुमचा संदेश असेल?
प्रो गोविंदाच्या स्पर्धेत जी निवड झाली त्या बत्तीस संघांना आम्ही पहिल्यांदा शुभेच्छा दिलेल्या. बत्तीस संघांमधून जे सोळा संघ आले त्या सोळा संघांना देखील शुभेच्छा दिलेल्या. खेळ आहे, स्पर्धा आहे, आपलेच खेळाडू असतात, त्यामुळे आम्ही जय जवान गोविंदा पथकाकडनं त्यांना भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत.
ह्या वर्षी सर्वांची आतुरता लागलेलीच आहे, त्यानुसार तुमची तयारी पण चालू आहे वगैरे, तर ह्या वर्षी आम्हाला ते पाहायला मिळणार आहे.
प्रयत्न आहे, प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्न केल्याशिवाय मी आता ओपनली बोललो तर काही जणांना वाटेल की हा याला लय गपण आहे, तर तसं काही नाही आहे. आम्ही मुलांच्या मेहनतीवरच सगळ्या गोष्टी निर्भर ठेवतो. तर लास्ट इयरला साडेनऊ थर लागले आहेत, पण चालू वर्षी दहा हजाराचा प्रयत्न नक्की पूर्ण करणार आम्ही.
सर, पाऊस आणि चिखल जो असतो त्याच्यामुळे काय फरक पडतो का थर लावाय? कारण आम्ही गेल्या वर्षी एक्सपिरियन्स केलं, तुमच्याबरोबर मी होतो पूर्ण ह्याच्यात, आणि अक्षरशः चिखल होता ग्राउंडमध्ये, त्याच्यामुळे खूपच त्रास होतो. आम्हाला त्रास झाला तर जे थर रचतात त्यांना किती होतं, तर अक्षरशः त्रास होतो का त्या चिखला आणि पा पावसामुळे?
त्रास होणारच, कारण चिखल असल्या कारणाने पाय टी शर्टवरून घसरत असतात. खूप टफ असतं एकमेकाला खेळाडूंना मॅनेज करणं. आणि वरती तर थरावर जेव्हा चढतात खेळाडू तेव्हा पाऊस आणि हवेचा मारा त्यांना सहन करावा लागतो. त्या स्थितीत देखील ते खेळाडू खेळत होते. कुठेतरी चिखलाचा आणि पावसाचा थोडासा त्रास होतोच, नक्कीच होतो.
नाही, खूपच होतं, कारण आम्ही सरनाईकांच्या इथे गेलं तर खूप चिखल होता आणि तेव्हा तुमचे थर लागलेच असते, पण त्या चिखलामुळे आणि त्या पा- पावसामुळे ना म्हणजे थोडक्यात हुकलं. तर ते म्हणजे बाधलं का त्या टायमाला ते चिखल, त्याच्यामुळे काय झालं?
हो, नक्कीच नक्कीच, कारण चिखल खूप असल्याकारणाने त्रास हा खेळाडूंना होतोच. मी पुन्हा सांगेन की चिखलाचे पाय जर खांद्यावर घेऊन चढलो तर आपले टी शर्टवरनं ते पाय सरकतात, त्यामुळे त्रास हा नक्कीच आहे.
कारण लोकांना असं ना, स्पॅनिश स्पेनमध्ये काय ते आपले आपले स्टेडियम असतात त्यांचे, त्यांना ती सवलती असतात, पण आपल्या गोविंदांना ती सवलत नसते. ते चिखलात भर पावसात थर लावतात.
त्या आयोजकांनी तसं म्हणजे चिखलाच्या तिथे मोठे थर लावायला सांगतात, पण तिथे त्यांनी काळजी घ्यावी का अशी म्हणजे?
हो, नक्कीच. आयोजकांनी जर आपल्या ज्या मैदानात ते लोक असं हे दहीहंडी सणाचा उत्सव साजरा करत असतात त्या ठिकाणी जर चिखल जर फार कमी केला तर तिथे चांगली मंडळ खेळू शकतात, कारण चिखलामुळेच थर पडत असतात. तर मे बी चिखल जास्त कुठे होऊ नये.
आणि सर, आज नारळी पौर्णिमा सुद्धा आहे, तर आजचं काय विशेष, आजचं काय दिन असणार आहे जय जवान गोविंदा पथकाचा?
विशेष असं काय नाही, रोजच्याप्रमाणे आमचा सराव चालू असणार आहे. दरवर्षीप्रमाणे जी प्रथा आहे आमची नारळी पौर्णिमेला हंडी बांधणं, ती हंडी बांधणार आणि बाराच्या आतमध्ये ती आमची हंडी फोडणार.
तुम्हाला तुमच्या पुढील संकल्पासाठी शुभेच्छा आणि आम्हाला तो संकल्प बघायचाच आहे.
नक्की.
आणि आम्ही ते दहा थर यावर्षी नक्कीच बघणार तुमचे लागतात.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ते ऐतिहासिक क्षण असेल आमच्यासाठी.
हो, नक्की.
मी प्रणय विसे, हे जय जवान गोविंदा पथक या या
किती वर्षापासून आहे जय जवान?
मी आता तीन वर्ष झाली या या थरामध्ये खेळ प्रॅक्टिस म्हणजे गोविंदा पथकमध्ये खेळतो.
कुठच्या म्हणजे थरावर आहेस, कसं काय?
आता मी फक्त वन प्लस वनला म्हणजे एकावर एक खेळतो. आता हळूहळू थरामध्ये खेळायला बघणार. आता राहायला मी या मैदानातच राहतो.
राहायला कुठे आहे? इथेच राहतो?
मग हा, जवळ राहतो.
आणि हंडी फोडायला कुठे कुठे जातो? ठाण्या बिण्याला सगळीकडे?
हा, सगळीकडे जातो यांच्याबरोबर.
एन्जॉय कुठे करतो जास्त, ठाण्याला की आपल्या इथे जोगेश्वरी?
दोन्हीकडे.
दोन्हीकडे करतो.
हा, दोन्हीकडे एन्जॉय होतो.
नमस्कार, मी विजय निकम, व्यवस्थापक जय जवान गोविंदा पथक. जवळपास पंचवीस वर्ष आमच्या जव जय जवान गोविंदा पथकाला पूर्ण झाले आहेत. आपणचे लाडके आणि सर्वांचे परिचित असे प्रशिक्षक श्री संदीप ढवळे यांच्या नेतृत्वाखाली जय जवानच्या गोविंदा पथकाची पंधरा खेळाडूपासून सुरुवात झालेली आज जवळपास सातशे ते आठशे गोविंदा या जय जवान गोविंदा पथकामध्ये आहेत. नवनवीन विक्रम जय जवानच्या नावावर आहेत आणि ह्या विक्रमाचं श्रेय साहजिकच आपल्या संदीप सरांना आणि संदीप सरांनी घडवलेल्या खेळाडूंना जातं. माझी हंडी फोडण्याचं निमित्त एवढंच आहे की जस्ट एक क्रेज असते जय जवानच्या रक्तामध्ये हंडी आहे प्रत्येकाच्या, तर त्या दिवशी एखादी हंडी फोडायला मिळाली तर जरा बरं वाटतं. असंच
या वर्षाचं काय नवीन संकल्प
यावर्षी संकल्पना बघा, आपलं स्वप्न अधुरं राहिलेलं आहे. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जी मेहनत चालू आहे त्या मेहनतीचं कुठेतरी फळ यावर्षी लागावं ही अशी अपेक्षा आहे आणि तोच संकल्प फार मोठा आमचा सध्या आहे.
प्रो प्रो गोविंदामध्ये तुम्ही यंदा मिस करता सगळे लोक, काय खंत आहे का त्याच्यावर?
जय जवान गोविंदा पथकाला प्रो गोविंदामध्ये यावर्षी खूप जण मिस करत आहेत.
मिस करताय.
खरं तर सा आम्हाला आम्हाला कोणत्या शब्दामध्ये ह्या गोष्टी भावना व्यक्त कराव्या हे असं झालं होतं. पहिले दोन ते तीन दिवस इतकं अनावर झालं होतं की त्या लपवता येत नव्हत्या. मात्र त्यानंतर आमचे प्रशिक्षक संदीप ढवळे सरांनी सर्वांना सांगितलं, हा खेळ आहे, सगळ्या बाजूने आपल्याला लक्ष देता आलं पाहिजे. प्रो गोविंदाच्या अगोदर प्रो टायमिंग झालेला आहे, तर तो आपण तिथे पाठीमागे पडलो तर आपण ॲसेट करूया आणि पुढे आपल्याला कोणतं उद्दिष्ट गाठायचं आहे हे बघू. आणि हे हे खूप बरं वाटतं की फक्त जय जवानच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र जे जय जवानचे चाहते आहेत त्या लोकांना कुठेतरी जय जवान या खेळामध्ये नाही आहे, नेते मंडळींना, राजकारणी लोकांना कुठेतरी जय जवान या खेळामध्ये नाही, याची खंत त्यांनासुद्धा वाटते आणि तेच आमचं आतापर्यंतची कमाई आहे.
फाउंडेशनबद्दल सांगा.
मी विजयभाऊ मोरवेकर, राहणार म्हणजे बोरिवली पश्चिमला. तिथे माझं मातोश्री फाउंडेशन आहे. त्या फाउंडेशनतर्फे मी इथे तीन दिवस येऊन गेलेलो. ज्यावेळी तुमचा एकदा सराव झालेला त्यावेळी मी इथे एकटाच येऊन बघून गेलो की इकडची म्हणजे कसे म्हणजे बघितलं तर सगळ्या मुलांमध्ये एनर्जी वगैरे आहे आणि ते बघितलं मला स्फोटिक वाटलं. त्यानंतर परत मी दुसऱ्या दिवशी आलो, सरांशी भेट झाली माझी, सरांशी मी बोललो वगैरे.